रेड मध्ये तुम्हाला सिरोस्कीचा टचअप मिळणार आहे, अगदी हेवी कॉम्बिनेशन मध्ये मिळणार आहे. म्हणजे हे असे तुम्हाला 700-800 आरामात तुम्हाला या रेंज मध्ये कट सोबत तुम्हाला डिझाईन पॅटर्न मिळतं. असे कलेक्शन तुम्ही जर शोधत असाल, तुम्हाला वाटत असेल की याच्यात चांगली मार्जिन मिळेल आणि 101% मंडळी तुम्हाला याच्यात चांगली मार्जिन मिळेल. क्लॉथपूर व्हरायटीज आहे आमच्याकडे, तुम्ही बघू शकता. हे पण जॉर्जेट मटेरियल मध्ये मल्टी कलरचं खूप सुंदर कॉम्बिनेशन दिले गेले याच्यामध्ये. अगदी छान कटवर्कचे आता खूप ट्रेंड आहे मंडळी. तिने तुम्हाला बंच बांधून दिलेला असतो. आता मिनिमम तुम्हाला हे 2, 4, 6, 8 पीस आहे, त्याच्यात 4 पीस, 6 पीस, 8 पीस जसं डिझाईन पॅटर्न. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Jalan Mega Mart मध्ये. मंडळी, हा वाला कलेक्शन तुम्हाला खूप आवडणार आहे. जर बिझनेस करायचा असेल कमीत कमी अमाऊंट मध्ये, म्हणजे की 20 ते 25 हजार अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करून जर तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर Jalan Mega Mart मध्ये या. तुम्हाला एकापेक्षा एक कलेक्शन इथे अवेलेबल मिळतात. Sari, suit, lehenga, kids wear, men's wear, ethnic wear पर्यंत टोटल व्हरायटीज इथे तुम्हाला मिळणार आहे एकदम मॅन्युफॅक्चर रेट मध्ये बिलकुल मंडळी. पण सर्वात मेन मी तुम्हाला सांगून देते, जे पण तुम्ही कलेक्शन इथून परचेस करता ते तुम्हाला सेट वाईज सगळं घ्यावं लागतं. जसं तुम्ही बघू शकता या पद्धतीने तुम्हाला बंच बांधून दिलेला असतो. आता मिनिमम तुम्हाला हे 2, 4, 6, 8 पीस आहे, त्याच्यात 4 पीस, 6 पीस, 8 पीस जसं डिझाईन पॅटर्न असेल त्या हिशोबाने तुम्हाला डिझाईन पॅटर्न दिले जातात आणि सेट दिले जातात. तर चला आपण प्रिंटेडचं कलेक्शन बघूया जे डेली वेअर साठी आपल्याला लागतात. तर आपण फर्स्ट कलेक्शन बघूया. खूपच सुंदर आहे, जॉर्जेट मटेरियल मध्ये आहे मंडळी आणि तुम्हाला कट वर्क सोबत हे कॉम्बिनेशन मिळणार आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण लेंथ सोबत, पूर्ण कट सोबत तुम्हाला डिझाईन पॅटर्न मिळतं. असे कलेक्शन तुम्ही जर शोधत असाल, तुम्हाला वाटत असेल की याच्यात चांगली मार्जिन मिळेल आणि 101% मंडळी तुम्हाला याच्यात चांगली मार्जिन मिळेल. क्लॉथची गोष्ट करू मंडळी तर क्लॉथ तुम्हाला A1 मिळणार आहे. अगदी सुंदर क्लॉथ तुम्हाला मिळतं. जॉर्जेट झालं, शिफॉन झालं, वेटलेस झालं, प्रत्येक क्लॉथ तुम्हाला इथे अवेलेबल मिळतं. तुम्हाला म्हणजे नाराज होण्याची अजिबात गरज नाही मंडळी, तुम्ही एका रिअल मॅन्युफॅक्चर सोबत जुडत आहात. तर चला आपण नेक्स्ट कलेक्शन बघूया. बघू शकता पटोला विथ बांधणीचं कॉम्बिनेशन आहे. रेड कलर मध्ये किती सुंदर आणि डार्क चार्ट मध्ये तुम्हाला कॉम्बिनेशन मिळणार आहे. अगदी वेगवेगळे कलेक्शन ठेवा, वेगवेगळी व्हरायटीज आपल्या दुकानात ठेवा, जेणेकरून कस्टमर सॅटिस्फाईड होईल. कारण काय असतं ना, कस्टमरची मेंटॅलिटी अशी असते की तुम्ही कस्टमरासमोर 10 व्हरायटीज दाखवल्या तरीही कमी असतं, कारण त्यांची चॉईस त्यांनाच माहिती असते. कारण हे पण तुमच्याकडे टेक्निक पाहिजे. आपण कस्टमरला पटकन कसं ओळखू शकतो, कारण कस्टमरची चॉईस कशी आहे, तो काय रेंजमध्ये मागतोय, ऍक्च्युली त्याचा म्हणजे त्याचा इंटेन्शन काय आहे, तो कुठल्या प्रकारे म्हणजे काय मागतोय, डिझाईन पॅटर्न काय मागतोय, कपडा कोणता मागतोय, तो तुम्हाला ओळखणं अगदी जरुरी आहे. हेच तुमच्यात कला पाहिजे, कारण कस्टमर आपल्याकडे कसंही येऊ शकतं, कुठल्याही पद्धतीने आपल्याकडे मागू शकतो. तर चला मी तुम्हाला नेक्स्ट कलेक्शन दाखवते. तुम्ही बघू शकता हे मल्टी कलर मध्ये तुम्हाला हे मिळणार आहे, अगदी सुंदर आहे. ब्ल्यू, पॅरेट कलर, ग्रीन असं छानपैकी याच्यावर तुम्हाला कॉम्बिनेशन मिळणार आहे. बघू शकता याच्यावर थ्रेडचं छानपैकी काम मिळणार आहे आणि याच्यावर तुम्हाला स्टोन वर्कचं पण काम मिळणार आहे. खूप सुंदर असे युनिक पॅटर्न ठेवा मंडळी, जेणेकरून तुमच्याकडे कस्टमर परत परत पण येईल आणि तुम्ही त्याला रेंज पण चांगली देऊन जाणार. असेच एक ओळख असते चांगल्या दुकानदाराची. तुम्ही म्हणजे आता बघू शकता, तुम्हाला व्हिडिओमध्ये तर छान वाटतच असेल, पण जेव्हा तुम्ही प्रॅक्टिकली इथं येतात तेव्हाही तुम्हाला असंच ओपनली दाखवलं जातं. साडी प्रॉपर ओपन करून दाखवली जाते, जेणेकरून कस्टमरचे डिझाईन पॅटर्न सगळं लक्षात आलं पाहिजे. कारण काय असतं ना, कस्टमर आहे, कस्टमरच्या नावामध्येच कष्ट आहे, त्याच्यामुळे कस्टमर आपल्याला जेवढं कष्ट देतं तेवढंच आपल्याला दाखवणं म्हणजे गुंतवणं आपल्याला आहेच. म्हणजे प्रत्येक आपण व्हरायटीज दाखवणं त्यांना हे भाग पाडलंच पाहिजे की भरपूर व्हरायटीज आहे आमच्याकडे. तुम्ही बघू शकता हे पण जॉर्जेट मटेरियल मध्ये मल्टी कलरचं खूप सुंदर कॉम्बिनेशन दिले गेले याच्यामध्ये. अगदी छान कटवर्कचे आता खूप ट्रेंड आहे मंडळी, कटवर्क मध्ये खूप डिमांड असते. कटवर्क मध्ये हेवी मध्ये पाहिजे असेल तुम्हाला हे तर डेली वेअरच्या हिशोबाने जर तुम्हाला असं हेवी मध्ये कॉम्बिनेशन हवं असेल तेही तुम्हाला इथे अवेलेबल मिळतं. कटवर्क मध्ये खूप ट्रेंड आहे, जसं जिमीचू, झोमॅटो हे मटेरियल चालतात, त्या हिशोबाने तुम्ही आपल्या दुकानात वेगवेगळ्या व्हरायटीज ठेवू शकता. तर मी तुम्हाला थोडंसं नेक्स्ट कलेक्शन दाखवते. मंडळी जर तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करण्याची बात विसरू नका, कारण तुम्हाला एका रिअल मॅन्युफॅक्चर सोबत जुडायचं जर असेल तर नक्की Jalan Mega Mart सोबत जुडा. तुम्ही बघू शकता ऑल ओव्हर तुम्हाला व्हाईट कलरचं सिरोस्कीचं टचअप मिळणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला साटिन पट्ट्याचं खूप सुंदर कॉम्बिनेशन मिळणार आहे. बघू शकता किती फॅन्सी, तुम्ही म्हणत असाल की 1000-1200 ची साडी आहे की काय, नाही मंडळी, एकदम मॅन्युफॅक्चर रेट मध्ये तुम्हाला देत आहे. तुम्ही बघू शकता टसल पण खूप सुंदर आहे. असेच टसल प्रत्येक लेडीजला खूप आवडतात आणि प्रत्येकाला असं वाटतं, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणते की प्रत्येक लेडीजला वाटतं की मी काहीतरी वेगळी दिसावी आणि सगळ्यांनी माझ्याकडे बघावं. जर तुम्हाला असे कलेक्शन तुम्ही शोधत असाल मंडळी तर नक्की तुम्ही एकदा इथे व्हिजिट करा. सगळ्या व्हरायटीज तुम्हाला दाखवल्या जातात, सगळे प्रॉडक्ट तुम्हाला व्यवस्थित दाखवले जातात. तुम्ही बघू शकता म्हणजे स्टॉकचा इतका भरमार आहे. हे तर फक्त थोडेसे सॅम्पल्स आहे मंडळी, तुम्ही जर अजून बघायला गेले हे तर आमचे सॅम्पलचं रूम आहे. जर तुम्हाला गोडाऊन बघायचं असेल तर तुमचं डोकं काम करणार नाही, इतके सॅम्पल्स, इतके डिझाईन्स, इतके पॅटर्न्स आहे आमच्याकडे, ते विचारायचं कामच नाही. फक्त तुम्ही एकदा इथे व्हिजिट करा, सगळ्या व्हरायटीज तुम्हाला इथे मिळतात. तुम्ही ऑनलाईन पण पर्चेसिंग करू शकता, व्हिडिओ कॉलने जर तुम्हाला पर्चेसिंग करायची असेल तरीही तुम्ही करू शकता. व्हिडिओ कॉलमध्ये मनात डाऊट अजिबात आणू नका. तुम्ही म्हणाल की मॅडम व्हिडिओ कॉलमध्ये आम्ही जे माल बघतो ते आम्हाला मिळेल का? 101% मंडळी, तुम्ही व्हिडिओ कॉलमध्ये जे माल बघता तेच तुम्हाला मिळणार आहे. स्टार्टिंग पासून जसं तुमचा व्हिडिओ कॉल चालू होतो, जोपर्यंत तुमचं बिल बनत नाही तोपर्यंत सेल्समॅनची जबाबदारी तुम्हाला दाखवण्याची असते, कारण ते व्यवस्थित जोपर्यंत पार्सल पॅक होत नाही तोपर्यंत जबाबदारी सेल्समॅनची असते. बघा खूप सुंदर आहे, रेड मध्ये तुम्हाला सिरोस्कीचा टचअप मिळणार आहे, अगदी हेवी कॉम्बिनेशन मध्ये मिळणार आहे. म्हणजे हे असे तुम्हाला 700-800 आरामात तुम्हाला या रेंज मध्ये मिळतात, कारण इतके सुंदर कॉम्बिनेशन आहे. रिटेलर तुम्हाला आरामात डबल मार्जिन देऊनच जातात. असे कॉम्बिनेशन खरेदी करण्यासाठी तुम्हाला एकदा इथं व्हिजिट करावं लागेल.
तुम्ही कसे येऊ शकता? Surat स्टेशन पासून फक्त 2 किलोमीटर आहे. सरळ Raghukul Textile Market आहे. 17 नंबर लिफ्टने सरळ चौथ्या फ्लोअर तुम्हाला समोर Jalan Mega Mart मिळून जाईल. मंडळी, नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करणं अजिबात विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट जरूर करा, कारण तुमच्या मनात काय प्रश्न आहे त्याचे उत्तर आम्ही द्यायला कधीही रेडी आहे. तर अशा छान छान व्हिडिओ सोबत आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.